babanraopachpute वय फक्त 70 आणि राजकारणाचं वय आहे 47. 8 निवडणुका लढवून हा योद्धा 7 वेळा अपराजित राहिला. सोमवारी या योद्ध्यानं जिथून राजकारण सुरू केलं त्याच काष्टीत आमदार म्हणून शेवटची सभा घेतली. काष्टीच्या ज्या मैदानावर 47 वर्षांपूर्वी राजकारणाचा श्रीगणेशा केला होता त्याच मैदानावर राजकारणाची सांगता होत होती. त्यावेळचे अनेक सच्चे सवंगडी कार्यकर्ते दादांच्या आजच्या सभेला आवर्जून उपस्थित होते, पण फक्त शरीरानं. या कार्यकर्त्यांचं मन भूतकाळाच्या सुवर्ण आठवणीत रेंगाळत होतं. या कार्यकर्त्यात जोश नव्हता. आपला नेता समोर असतानाही नजरेत स्वाभिमान नव्हता. घोषणा देण्यासाठी कंठात आवाज नव्हता. होती ती फक्त आपल्या नेत्याच्या शेवटच्या भाषणाची खंत. babanraopachpute यांनी आज काष्टीत आपला मुलगा vikrampachpute यांच्या विधानसभेच्या राजकारणाचा श्रीगणेशा केला आणि स्वतःच्या राजकारणाचा समारोप केला. 47 वर्षांपूर्वी शरद pawar यांच्यासोबत दादांनी राजकारण सुरू केलं. shrigonda तालुक्याला खऱ्या अर्थानं राज्याच्या नकाशावर नेलं. मंत्रिपदाच्या काळात श्रीगोंद्याचा झेंडा थेट देशात गाजवला. गृहमंत्री, वनमंत्री, पालकमंत्री अशी अनेक खाती यशस्वीपणे सांभाळली. श्रीगोंद्यात विकासाचा रथ खऱ्या अर्थानं धावला तो babanraopachpute यांच्या सारथ्यामुळेच. आज त्याच रथाचं सारथ्य दादांनी vikrampachpute यांच्या हातात दिलंय. वडिलांचा हा वारसा विक्रम भैया समर्थपणे सांभाळेल यात शंकाच नाही.
माझी त्या सगळ्या विरोधकांना एक माहिती द्यायची आहे. जर शेवटच्या क्षणी दादांच्या सांगण्यावरती उमेदवारी बदलू शकतात तर नेता कोणताही मिळू शकत होता. पण आज
काय आहे ते चेक करा. ते अजिबात आहे ना, बाकीच्या सांगूच नका मला.
हे काल आम्हाला चिराग पासवानांची तुम्ही सभा घ्या म्हणत होते, राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांची आपल्याला वेळ मिळत होती, पण आम्ही सगळ्यांनी मिळून एक ठरवलं की सगळ्यात मोठा नेता आज मतदारसंघासाठी जर आपल्या कार्यकर्त्यांसाठी भारतीय जनता पार्टी श्रीगोंदासाठी जो कोणता असेल तो फक्त आणि फक्त बबनदादा.
आहे ना, फोनवर फोन चालणार आहे. ते मला काहीच दाखवू नका, तुम्ही चेक करा. हजार फोन आले. याचं आणि त्याचं तुमचं काय करायचं तुमचे करून घ्या.
एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करायचं.
बबनदादा आज आपल्या आमदारकीच्या शेवटच्या भाषणात भावूक झाले होते.
कारण मला जेलमध्ये ठेवलं होतं. ते म्हणे जेलमध्ये ठेवले. वडील म्हणे जाऊ दे की जेलमध्ये, चोऱ्या करून नाही गेला, चांगलं काम करून गेलाय. आईला विचार, आई सांगतो डॉक्टर पोरगं जेलमध्ये, मी कसं काय जेवण करू?
तब्बल 5 दशकं या वाघानं श्रीगोंदेकरांची सेवा केली. श्रीगोंदेकरांनीही या नेत्याला डोक्यावर घेतलं. श्रीगोंदेकरांचा स्वाभिमान होते दादा. तेच दादा आता राजकारणाचा रथ विक्रम भैयांच्या हातात सोपवून फक्त मार्गदर्शकाच्या भूमिकेत शिरले. आज काष्टीच्या मैदानावरील झाडे, दगडधोंडे, भिंती सगळंच स्तब्ध झालं होतं. दादांनीही आज थकलेल्या शरीरानं या सगळ्या सजीवांमध्ये पुन्हा प्राण भरले.
ही झाडं, दगडधोंडे, भिंती गेल्या 47 वर्षांपासून दादांची प्रत्येक निवडणूक जवळून पाहतात. दादांच्या भाषणाचा प्रत्येक शब्द या सजीव निर्जीवांनी आपल्या कानात जतन करून ठेवलाय. आज दादांचं प्रत्येक वाक्य या सगळ्यांनीच सुपा एवढे कान करून ऐकलं. दादांनी श्रीगोंदेकरांची जी 5 दशकं सेवा केली त्यातून उतराई होण्याची वेळ आता आली आहे. श्रीगोंदेकरही ही नामी संधी सोडणार नाहीत. विक्रम पाचपुते यांना विक्रमी मतानं निवडून देत श्रीगोंदेकर दादांविषयीची कृतज्ञता व्यक्त करणार आहेत. सगळ्या माता भगिनी, अबाल वृद्ध आजच्या सभेत भरल्या डोळ्यांनी दादांना हेच सांगत होते. ते म्हणत होते, दादा काळजी करू नका, viki भैया जसा तुमचा आहे तसा तो आमचाही आहे. तुम्ही 50 वर्ष आम्हाला सांभाळलं, आम्ही पुढची 50 वर्ष त्याला सांभाळू. आजची परिस्थिती पाहून विक्रम पाचपुते यांचं कमळ श्रीगोंद्यात पुढच्या 50 वर्षात तरी हटत नाही हेच दिसलं.